हाय. बघा आम्ही कुठं आलोय. इथं बघायचं, इथं इथं कॅमेऱ्यात बघायचं. आम्ही ऊस तोडाय आलोय. काय तोडाय आलोय त्रिशा आपण? काय तोडायला? मम्मी कुठं आहे? मम्मी कुठं आहे? आ तिथं आहे. ती मोळ्या बांधायली हं. सगळेच लोक बांधतात मोळ्या. दिसतंय ना? मी माझं बांधून बसलोय. इकडं लांब. दादा, आपल्या कल्याणच्या दादांचा फोन आलता, म्हणजे मीच केलता. आपण बोललो ना काकाशी. मला नाही करमत ना, मी बोलतोच बोलतो. मग मी केलता फोन. जो जो म्हणजे वा. पांढरे केस काढते का त्रिशा? अयो वा, किती जुवे झालेत माझ्या केसात. तर तुम्हाला दाखवतो लोक किती लांब लांब पर्यंत आहेत. लय माणसं आहेत. दिसतात काय? दिसत पण नसतील एवढी माणसं आहेत. तिला आली हाऊस तुमच्या वहिनीला. म्हणलं नको येऊ नको येऊ, उगाच उशीर होतोय रात्री जायला परत. तरी पण ती काय नाही ऐकली, ती पण आली. मग आलीस तर ये म्हणलं, बस की खाली जरा. वाडा काढ की तुझ्या साईडचा. हा आता काय नुसती काय तोडायचं कामाला आली काय? ए त्रिशा, विचू काट्यात जाऊ नको. त्रिशाचं नशीब पण बघा, नेमकं आजच झाड आलंय सावलीत बसायला. इकडं बघा, हे त्रिशा पूजाचे पप्पा आहेत, म्हणजे माझे सासरे. आणि इकडं चुलत सासरे ते. आणि तिकडं बघा किती लोक सगळे मोळ्या बांधतात. कोण बांधतंय, कोण बसलंय. ज्याचं झालंय तो बसलंय. वाडा गुरांसाठी घेत्यात. नव्हतंच माझ्या मनात यायचं. तिला पण म्हटलेलं मी पण नाही जात, तू पण नको जाऊ. ती बोलायला लागली चला जाऊ दोघं मिळून आणि तेवढं पैसे फेडू. मग म्हणलं चल. पिकअपचा एक घोटाळा झाला, लय उशीर झाला यायला. ट्रॅक्टर येऊन उभारलाय, तो भरायचा आहे. काल एक टेलर आम्ही भरलेला, तो तिथंच उभा केलाय त्यांनी. बघा दिसतंय का? तो त्यांनी टेलरच नाही नेला. आज हा भरायचा आहे उभा राहिलेला. म्हणजे असा एक टेलर आणि एक छकडा आहे आमच्या मागं, आणि दुसऱ्या टोळी मागं एक टेलर एक छकडा. मग आम्ही काल दुसऱ्या टोळी मागटला टेलर घेतला होता भरायला, आणि आज आमचा छकडा घेऊन गेले ते भरायला. आम्हाला टेलरच दिलेत. इकडे सगळे लोक चालू आहे काम. आताच पाणी पेलो इथं बसून आणि आता तोडायला लागलो. तोडतो आता उठून. तोड पटापटा तोड. काय ग, कसं वाटतंय?
होय ग, कसं काय वाटतंय मग? होय, कसं वाटायलंय?
हाव. एक नंबर.
हां, लय भारी काम आहे का? आता रोज ये मग.
ये ना रोज.
हं, तोड दना दना, माझी पण पात तोड जरा, रपा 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 मार की जरा. हं, एवढ्या मोळ्या मी बांधून तेवढा वाडा गोळा करून येऊन बसलोय. थोडंसं ते तुझ्याकडे चांगलं आहे तेवढं साईडला टाकून ते कर की गोळा. तोड तोड, कशी तोडती तर बघू द्या. अबक, आई बापानं तुझ्या घरी कामच केलेले आहेत, तू काय नाजूक पाळण्यात नाही सांभाळायला. तोड, जास्त बोलत जाऊ नको, आई बाप आहे ते म्हणून इथं. इथं
तुमच्या जवळ पण पात धरली नाही, काहीच नाही माझ्या.
साईडलाच असायचं, असं जवळ नाही जायचं. अयो, तुझं नशीब किती चांगलं आहे ग. मला ही पात दे की, पलीकडली तोड. किती भारी पात आली तुला. थोडं गप्पा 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 गप्पा. निघालो बघा आता आम्ही परत. किती वाजल्यात माझ्या टाइम बघ गं तुझ्या मोबाईलमध्ये.
अय, चल.
आज खूप लेट आलतो आम्ही. एक गाडी भरलो, तोडून निघालो. दा बरं लॉक झालाय. 5 वाजल्यात. घरी जायला बरोबर 8, 8:30 वाजत्यात. वाडा भरत्यात गुराढोरांसाठी.
माशी थांब, दी भेळा लगेच मार.
रोज येणार आता तू बाहेर? हं? ऊस तोडायला? कसं तोडतोय ग मी ऊस दाखव. खाच खाच कसं पण हातानं दाखव की इकडं बघून व्हिडिओ दाखव. खचक खचक. कुठे यायली गाडी? गेली गाडी ती. मम्मीला नको आणायचं त्रिशा, त्रिशा मम्मीला आणायचं नाही. आपण उद्यापासून आपण दोघंच यायचं. हा, चालतंय, चालतंय. आमच्या त्रिशाला सगळं चालतंय, पण पप्पा सोबत यायचं का नाही? तुला काय खाऊ घ्यायचंय ग त्रिशा आता तुला? ए, बोट काढ, घाण असतंय ते. सांग, तुला काय खाऊ वाटतंय, काय खायचंय? कोणता खाऊ पण? काय काय पण काय खाणार आहे? खाऊ पण काय काय खाणार आहे? ऊस, ऊस, ऊस खायचंय? ऊस जा मम्मी जवळ पण.
वाडा खड बेगावच.
हा, हे की नाही वाडा दे ना मग.
अय, सुब्या, साडा केले तुझे.
त्यांनी म्हटलं वाडा दिलं काय आतमध्ये दिलं.
अय, सुब्या.
ऊस खायला लागतंय पण आता. चल इकडं मम्मीकडं. गाडी आली. पूजा, सरक पलीकडं, तिकडं घे होकीला. जा की पलीकडं. गाडी यायली ग इकडं. खून कोणाकडं? घरी कर की खून, आपल्या पिशवीत घेते कोयते आणि घरी खून कर.
ऐक की. अगं नेल पेंट लाव की. हो, पकड. तिला घे पलीकडे.
बाईनूर कोयता वो छे तो छे चा। वो तो बाईनूर कोयता वो हमार।
चल इकडे कोपऱ्यात. तिकडे गाड्या आहे, रस्ता आहे. पूजा, ए पूजा, तिला आण इकडे कोपऱ्यात. मी म्हटलं तिला, नको आपण जायचं, बस. म्हणलं मी पण नाही जात, तू पण नको, ऊस तोडायला जायचंच नको, मला आलाय कंटाळा, म्हणलं नकोय मला तोडायचं. तर ती बोलायला लागली, चला मी पण येते, जाऊ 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 जाऊ, तेवढं पैसे घेतलेलं फेडून टाकू असं तसं. मी म्हणलेलं नको जा आपल्याला म्हणून, पण तिनं ऐकलं नाही. मग त्यामुळं आलोय मी पण, दोघं मिळून आलोय आता आम्ही. बघू, पण उशीर खूप होणार. मला तिला घेऊन न येण्याचं कारण म्हणजे एकच आहे की उशीर खूप होतोय आम्हाला परत जायला. स्वयंपाक कधी करणार ती जाऊन, लेकरं तिथं उपाशी तापाशी असत्यात. पुन्हा लय काय राडा असतो. सकाळी लवकर निघायचं घरून, संध्याकाळी उशिरा जायचं घरी. मग यात पोरांची सोय नाही, काय नाही घरी. आपल्याकडे ती दोन बोकडं आणलेली आहेत ती, त्यांना चारा पाणी टाकणार कोणी नाही. असं म्हणून माझा प्लॅन होता नकोच तिला आणायचं, पण ती काय ऐकलंच नाही तिनं. मला यायचंय, मला यायचंय करून आली ती आणि मला पण घेऊन आली. नाहीतर मी रात्रीच ठरवून गेलेलो की नको बास म्हणून. गाडीचा तर घोटाळा रोजच होतो, रोजच. काल पाटे तुटलेले, आम्हाला घरी जायला 10 वाजल्या रात्री, एवढा उशीर झालेला, खूप उशीर. माणसं असतात एवढी मोठी वाडा असतात, त्यामुळं खराब काय नाही. आता आपण कसं आजारी पडतोय तसंच त्याचं पण आहे. पडतंय आजारी अधूनमधून. हे वाडा कोणाचं आहे खालचं?